आपण जे व्हायचं ते करून दाखवलंय पण पुढे सुद्धा नव्हतं आपण करून दाखवाल एवढीच अपेक्षा आहे तर आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेबांनी जर पहिलं नाव घेतलं असेल आणि अध्यक्ष केलं असेल तर विद्यमान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रा फडणवीस साहेबांना या ठिकाणी राज्याचा अध्यक्ष महाराष्ट्र संघटनेच्या माध्यमातून त्यांनी पालता केला सल, एखाद्या आपल्या सहकार्याच्या पाठीमाग स्वर्गीय मुंडे साहेब उभे राहिले आणि तो जर कर्तृत्वा नसला तर तोही राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो हे देवेंद्र भाऊनी या ठिकाणी स्वर्गीय मुंडे साहेबांच्या मनातलं स्वप्न पूर्ण केलं <coughs> आपलं सगळ्यांच स्वप्न होत की एकदा तरी मुंडे साहेबांनी राज्याचं मुख्यमंत्री व्हावं आपलं दुर्दैव किती आपल्या आप जास्त दिवस राहू शकले नाहीत पण एक वेळ निश्चित आहे की देवेंद्र भाऊनी मुंडे साहेबांचा सा आशीर्वाद हा एकदा नाही दोनदा नाही राज्याच तीनदा मुख्यमंत्री होऊन स्वर्गीय मुंडे साहेबांना स्वर्गात या ठिकाणी दाखवलं आजही ते आशीर्वाद भाऊ आपल्या पाठीमाग आहेत याची पूर्ण जाणीव आहे आज आपण लातूर मध्ये आलात शेजारी आपाच्या शेजारी लगेच लागून परळी विधानसभा मतदारसंघ त्यामुळं आपण तिकडेही थोडस लक्ष द्यावं कारण ताईंना पर्यावरण आणि पशुसंवर्धन दिलं आता गायी आणाव्यात तरी किती आप आणि पर्यावरणाच्या बाबतीमध्ये जेवढी कामं होणार आहेत ती होतीलच पण बाजूला जे दोन माणसं बसलेत ना भाऊ आपल्या तुमच्या डाव्या बाजूला राजे बसले आणि राजाचं मन कस मोठं असत ते मोठं मन आपण इकडे राखवावं आणि तिकडं जयंतराव गोरे साहेब बसले तुमच्या शिवाय आमचा वारी वस्ती तंडा आणि गाव सुधारणार नाही हे दोन माणसं बसलेत त्यामुळं स्वाभाविकच आहे आणि आपण स्वतः राज्याचे मुख्यमंत्री म्हणून इथं आहात मी मनापासून या मराठवाड्याच्या मातीत आपलं स्वागत करतो आणि भाऊ एवढंच सांगतो अधिकच लक्ष दिल्यानंतर इथं सुद्धा आपण जे व्हायचं ते करून दाखवलंय पण पुढे सुद्धा पत्याचं नव्हतं आपण करून दाखवाल एवढीच अपेक्षा आहे स्वर्गीय मुंडे साहेबांचा सा संघर्ष अनेक त्यांचा वारसा बसलेला आहे प्रत्येकांचा तो वारसा आहे वारसा आहे तुम्हालाही आहे मलाही आहे हा वारसा जो आहे घेतला वसा टाकायचा नाही आणि तो वसा स्वर्गीय मुंडे साहेबांनी फक्त सामान्य माणसाच्या विकासासाठी घेतला होता आणि तो आपण सर्वांनी पुढे आपण एवढा भव्य कार्यक्रम घेतला त्याबद्दल आपले मी मनस्वी आभार मानतो इथं महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका